परिश्रमाने व बौद्धिक संपदेने संवेदनशील लेखनातून जगभरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांचे विचार पोहोचवणारं एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणजे जागतिक कीर्तीचे लेखक माननीय जगदीश ओहोळ सर. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते, गडवैभव महाराष्ट्राचे हे प्रचंड खपाचे त्यांचेच पुस्तक आहे. त्यांच्या कविता समाज मनावर भुरळ घालणाऱ्या आहेत. समाजातील वंचित घटकांसाठी काम करणारे लेखक म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक ग्लोबल व्यक्तिमत्व, नॉलेज ऑफ सिम्बॉल होय. त्यांच्या विचारांचे विविध पैलू आजच्या घडीला AI टेक्नॉलॉजीच्या भोवती गिरट्या घालणाऱ्या तरुण वर्गाला त्यांच्याच भाषेत समजावून सांगण्याचं काम माननीय जगदीश ओहोळ सर यांनी केलं आहे. भगवान गौतम बुद्ध, सम्राट अशोक, संत तुकाराम, शिवशाहू फुले आंबेडकर, संत गाडगे बाबा, माता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर अशा महापुरुष व महामातांचे विचार सामाजिक प्रबोधन, त्याचबरोबर संमेलन, जयंती उत्सव व व्याख्यानातून प्रबोधन जागृतीचे कार्य ते सतत करत असतात. त्याचप्रमाणे त्यांच्या अनेक कविता, लेख मासिकातून प्रसिद्ध झालेल्या आहेत. 2018मध्ये झालेल्या भीषण अपघातानं खचून न जाता आत्मविश्वासाच्या जोरावर आता जगलोच आहोत तर समाज कार्यासाठी जगू अशी मनाशी खुणगाठ बांधून ठाम ध्येयाने व नव्या दमाने व्याख्यान, भाषण, लेखन त्यांनी सुरू केलं. जगदीश शब्द फाउंडेशनची स्थापना करून कोरोना काळात आई वडिलांचं छत्र हरपलेल्या बालकांचं पालकत्व स्वीकारलं. कोणत्याही प्रकारचा गॉडफादर नसताना त्याच काळात जग बदलणारा बाप माणूस या पुस्तक लेखनाला त्यांनी सुरुवात केली. 3 डिसेंबर 2023 रोजी प्रकाशित झालेल्या या पुस्तकाच्या 1000 प्रती पहिल्याच दिवशी विकल्या गेल्या. 6 डिसेंबर या दिवशी आणखी 2000 प्रती विकल्या गेल्या. हे पुस्तक इतकं मनामनात पोहोचलं की 100 दिवसात त्याच्या 7 आवृत्ती निघाल्या. पुस्तकातील खिलवून ठेवणारा तपशील आणि जबरदस्त लेखन शैली हृदयाला भिडणारी आहे. सुंदर अशी मांडणी यामुळे पुस्तक साता समुद्रापलीकडे जाऊन पोहोचले. ज्या विद्यापीठात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपाशी पोटी राहून शिकले, अशा अमेरिकेतील कोलंबिया या ठिकाणी जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाची 10वी आवृत्ती निघाली.
फक्त 10 महिन्यात 20,000 पुस्तकाची विक्री झाली. आजपर्यंत 1.5 वर्षात 53 आवृत्त्या या पुस्तकाच्या निघाल्या. ही गोष्ट साधी नाही आहे. आतापर्यंत या पुस्तकाला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यापैकी काही पुरस्कार मी आपणास सांगू इच्छिते. माननीय सरांच्या प्रेरणादायी व्याख्यानांमुळे त्यांना प्रबोधनकार हा पुरस्कार गौरविण्यात आलेला आहे. मानाचा राज्यस्तरीय लोकराजा शाहू पुरस्कार मिळालेला आहे. शब्दयोद्धा हा पुरस्कार मिळाला. जागतिक साहित्य मंडळाचा नेल्सन मंडेला पुरस्कार मिळाला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न पुरस्कार. सगळ्यात महत्त्वाची आणि उल्लेखनीय बाब म्हणजे यावर्षी पुण्यात भरलेल्या वाचक महोत्सवात ट्रेड झालेले आणि बेस्ट सेलर असलेले पुस्तक म्हणजे जग बदलणारा बाप माणूस. हे सर्व माझी मैत्रीण रेखाताई यांनी पूर्ण अभ्यास करून मला त्यांची माहिती पाठवलेली आहे. तर अशा प्रभावी असे व्यक्तिमत्व आपल्याला आज वक्ते म्हणून लाभलेले आहेत. तर त्यांचा सत्कार आदरणीय बळीराम बडेकर सर यांना विनंती करते की रुपेश आल्हाट सर यांना विनंती करते की हां, आदरणीय आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना विनंती करते की त्यांनी आपल्या प्रमुख वक्ते यांचा सत्कार करावा. अनेक प्रसंगी शाळा, महाविद्यालयात व मोटिवेशनल सेमिनारमध्ये विद्यार्थी व आजची तरुणाई यांना स्वतःचे विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देणारी त्यांची मोटिवेशनल व्याख्याने असतात. त्याचमुळे अनेक तसेच त्यांचे लिहिलेले अनेक कविता लोकप्रिय झालेल्या आहेत. बालभारती पुणे इयत्ता दुसरी पाठ्यपुस्तकात फुलांचे संमेलन या पाठाचा.